ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
पती गर्लफ्रेंडसोबत पळून जात होता, बायकोनं टोल प्लाझावर कार अडवली आणि घडलं भयंकर. हरियाणाच्या पाणीपतमध्ये खळबळजनक घटना घडली असून व्हिडिओ तुफान व्हायरल झाला. पत्नी तिच्या पतीला गर्लफ्रेंडसोबत कारमध्ये रंगेहात पकडलं. सोनाली टोल प्लाझा येथे ही धक्कादायक घटना घडल्याचं सांगितलं जात आहे. एका महिलेनं तिच्या कुटुंबासह पतीला गर्लफ्रेंडसोबत पकडलं. कारमधून गर्लफ्रेंडसोबत प्रवास करत असताना पत्नीने पतीला घेरलं आणि एकच राडा केला. महिलेला खबर मिळाली होती की तिचा पती हरिद्वारहून त्याच्या गर्लफ्रेंडसोबत प्रवास करत आहे. अशातच या महिलेने तिचे भाऊ आणि कुटुंबियांसोबत टोल प्लाझावर कार थांबवली आणि पतीला रंगेहात पकडलं. कारच्या पुढच्या सीटवर बसलेल्या तरुणीला पाहून महिला प्रचंड संतापली. कारमध्ये पतीला गर्लफ्रेंडसोबत पकडल्यानंतर महिलेने मोठा राडा केला. त्यानंतर तरुणीनं कारमधून उतरून भर रस्त्यावरून पळ काढला. हा संपूर्ण प्रकार या महिलेनं कॅमेऱ्यात कैद केला. महिलेनं माध्यमांना प्रतिक्रिया देताना म्हटलं, 10 वर्षांपूर्वी फेसबुकच्या माध्यमातून त्यांचं लव्ह मॅरेज झालं होतं. दोघांनाही 7 वर्षाचा मुलगा असं या महिलेनं दावा केला. 7 वर्षांपासून पतीचा अन्य महिलेशी अफेअर सुरू होतं असंही या महिलेनं सांगितलं. महिलेनं तिच्या पतीला याआधी कुरुक्षेत्र येथे रंगेहात पकडलं होतं. तिने पतीला विरोध केल्यावर तिला जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. पतीने कारने उडवण्याची प्रयत्न केल्याचं महिलेनं म्हटलं. या गंभीर प्रकरणी तक्रार दाखल करणार आहे. तिच्या जीवाला धोका निर्माण झाला तर या परिस्थितीला तिचा पती सोनू सहगल, त्याची गर्लफ्रेंड आणि कुटुंबीय जबाबदार असतील असंही या महिलेनं म्हटलं. रिपोर्टनुसार तरुणी कुरुक्षेत्र येथील रहिवासी आहे. ही तरुणी विवाहित आहे. तिला 2 मुलं आहेत. ही तरुणी तिच्या मुलांना सोडून अन्य पुरुषासोबत बाहेर फिरते असा आरोप पीडित महिलेनं केला आहे.